मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, जरांगे पाटलांनी आझाद मैदानावर केलेल्या आंदोलनात दोन सप्टेंबरच्या दिवशी सरकारने त्यांना हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जी आर दिला होता. त्यावरून जरांगे पाटलांनी घोषणा केली होती की या जी आरमुळे आता सर्व मराठे ओबीसी वर्गात जाणार. यात किती सत्यता आहे याबद्दल त्यावेळीच मी तुम्हाला सर्व काही समजावलं होतं की मराठवाड्यातले मराठे या गॅझेटमुळे ओबीसी वर्गात जातील हे म्हणणं जास्त उचित ठरेल. पण जरांगे पाटील ज्या आत्मविश्वासाने माध्यमांसमोर घोषणा करत होते की आता सगळ्या मराठ्यांना ओबीसी वर्गात आरक्षण मिळणार, त्यामुळे ओबीसी वर्गातल्या छोट छोट्या जातींना चिंता व्हायला लागली होती की अगोदरच अडतीस टक्के लोकसंख्येला सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण, त्या जर अठ्ठावीस टक्के मराठे आले तर आपल्या ताटात काय उरणार? आरक्षण असूनही नसल्यासारखं होईल, कारण स्पर्धाच इतकी जास्त वाढेल. त्यामुळे भविष्याची यांना चिंता होत होती आणि या परिस्थितीमागे जरांगे पाटील कारणीभूत असल्यामुळे त्यांच्याप्रती ओबीसी वर्गात रागसुद्धा वाढला होता. आणि याच भीतीचा आणि जरांगेप्रती असलेल्या रागाचा उपयोग स्वतःचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी Dhananjay Munde करताय. काल सतरा ऑक्टोबरच्या दिवशी छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी बीडमध्ये महाएल्गार सभा घेण्यात आली. या सभेत मुख्यतः महायुतीतलेच नेते सहभागी होते. त्यात स्वतः छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर, Dhananjay Munde आणि लक्ष्मण हाकेंना सुद्धा या सभेसाठी आमंत्रण देण्यात आलं होतं. पण या सर्वांमध्ये Dhananjay Munde हे एकच होते ज्यांनी सर्वात जास्त आक्रमक भाषण जरांगे पाटलांवर केलं. त्यांचा दावा आहे की जरांगे पाटलांमुळे दोन समाजात जातीचं विष पेरलं गेलं आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं, पण त्यांनी ओबीसीत आरक्षण घेऊन त्यांचा काहीच फायदा होणार नाही आणि मराठा समाजाने त्या बिंडोक म्हणजे जरांगे पाटलांच्याही नादी लागू नये हा सल्लासुद्धा त्यांनी दिला. Dhananjay Munde जरांगे पाटलांबाबत जे बोलले ते पूर्णतः उचित आहे आणि त्याच्याशी मी सुद्धा सहमत आहे की जरांगे पाटलांच्या भाषेमुळे दोन समाजात तेढ निर्माण झाला. पण Dhananjay Munde आपल्या भाषणादरम्यान ओबीसी हे आमचं हक्काचं आरक्षण जे म्हणालेत त्यावर माझं मत थोडं वेगळं आहे आणि ते मी माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मांडणार आहे. या व्हिडिओमध्ये सध्या त्या सभेमागचं राजकारण समजून घेणं आवश्यक आहे. व्यासपीठावर जे दिग्गज नेते बसले होते ते महायुतीतले म्हणजे सत्ताधारी पक्षातले आणि जर तुम्हाला दोन सप्टेंबरचा जी आर नको आहे, त्याला रद्द करायचा असेल तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना तुम्ही सर्वात पहिल्यांदा भेटलं पाहिजे होतं.
भर सभेत जरांगे पाटलांना डिवचून याने काय होणार? तरीही धनंजय मुंडेंनी अगदी विचार करून जरांगे पाटलांना डिवचणारेच उत्तरं दिली, कारण यामागे त्यांचं राजकारण लपलंय. विधानसभेच्या निवडणुकीनंतर पाच डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दिवशी Devendra Fadnavis आंनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. आणि जर तुम्हाला आठवणीत असेल तर याच्या थोड्याच दिवसानंतर महाराष्ट्राला हादरवणारी एक घटना घडली. दिवस होता नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसचा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि हत्येचा प्रकार माणुसकीला लाजवणारा होता. या हत्येचे कर्ता धर्ता म्हणून Dhananjay Munde यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडचं नाव समोर आलं. ही घटना जेव्हा घडली तोपर्यंत अजून मुख्यमंत्र्यांनीच शपथ घेतली होती, मंत्र्यांचं शपथ घेणं बाकी होतं. त्यामुळे Dhananjay Munde यांचं नाव आता या हत्येत जुडलंय तर त्यांना मंत्रिपद मिळणार का नाही याबद्दल अनेक शंका माध्यमांवर उपस्थित केल्या जात होत्या. पण पंधरा डिसेंबरला मंत्र्यांची जी यादी आली त्यात Dhananjay Munde यांचं नावही होतं आणि इथूनच त्यांच्या राजकीय कारकिर्दीला उतरती कळा लागली. धनंजय मुंडेंना मंत्री केल्यामुळे Devendra Fadnavis आंवर आणि एकूणच सरकारवर भरपूर टीका टिप्पणी करण्यात आली, ज्या जरांगे पाटीलही पहिल्या रांगेत उभे होते. पोलिसांच्या तपासणी अगोदरच मीडियाने ट्रायल्स करून धनंजय मुंडेंना दोषी करार दिलं होतं. त्यांची इतकी बदनामी करण्यात आली की सत्ताधारी आणि विरोधी पक्षातल्या कुठल्याही नेत्याची हिंमत त्यांच्यासोबत उभं राहण्याचीही होत नव्हती. धनंजय मुंडेंच्या राजकारणाचं इतकं वाटोळं झालं होतं याचं एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर एन डी एच्या सर्व आमदारांची मुंबईत सभा बोलवण्यात आली होती. या धनंजय मुंडेंनी काही कारण देऊन म्हटलं की मी येऊ शकणार नाही, पण सर्वांना माहिती होतं की Devendra Fadnavis आंनीच त्यांना न येण्याचे आदेश दिले होते. कारण Dhananjay Munde आमदारांसोबत दिसले असते तर लोकांना असं वाटलं असतं की सरकार धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहे. फडणवीस काही प्रकल्पांचं उद्घाटन करण्यासाठी बीडमध्ये आले की धनंजय मुंडेंना जिल्ह्याच्या बाहेर जावं लागायचं. या परिस्थितीचा पुरेपूर उपयोग आपली ताकद वाढवून घेण्यासाठी भाजपचे आमदार सुरेश धस यांनी करून घेतलं आणि शेवटीच तर सरकारवर इतका दबाव वाढला की चार मार्चला धनंजय मुंडेंचा मंत्रिपदावरून राजीनामा Devendra Fadnavis आंना घ्यावाच लागला आणि तेव्हापासून Dhananjay Munde हे अडगळीत पडलेत. राजकारणात त्यांचं अस्तित्व धोक्यात आलंय आणि त्यांनी काही दिवसांपूर्वी अजित पवारांना विनंतीसुद्धा केली होती की आपल्याला काहीतरी काम द्यावं. आणि या एका ओळीवरून आपल्याला कळतं की Dhananjay Munde पुन्हा ॲक्टिव्ह राजकारणात येण्यासाठी किती हपापले.
पण पक्षाकडून कोणतीही सकारात्मक भूमिका न घेतल्यामुळेच त्यांनी भुजबळांचं बोट पकडून ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यात उडी मारली आहे आणि थेट जरांगे पाटलांवर टीका करायला सुरुवात केली. कारण जितक्या मोठ्या व्यक्तीवर तुम्ही टीका कराल तितकी तुमची प्रसिद्धी वाढते आणि या आरक्षणाच्या मुद्द्यात ओबीसी वर्गासाठी जरांगे पाटलांपेक्षा मोठा शत्रू दुसरा कोणी नाहीच आहे. आणि जरांगे पाटलांवर टीका करून Dhananjay Munde ओबीसी वर्गाला आणि त्यातही विशेष करून बीडमधल्या त्यांच्या वोट बँकला संदेश पोहोचवतायत की तुमच्यासाठी मी अजूनही उभा आहे. त्यांना हे सुद्धा चांगलं माहिती आहे की जितकी जहरी टीका आपण जरांगेंवर करू त्याहूनही जास्त जहरी उत्तर जरांगेंकडून येणार आणि हा वाद वाढत वाढत Dhananjay Munde विरुद्ध जरांगे असं चित्र मीडिया रंगवणार. म्हणजे जरांगेंच्या विरोधात ओबीसींसाठी लढणारा नेता म्हणजे Dhananjay Munde असं नरेटिव्ह मीडियाद्वारे उभं केलं जाईल आणि याचा उपयोग येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ओबीसींचं एकीकरण करण्यासाठी होऊ शकतो, हा विचार धनंजय मुंडेंच्या मनात आहे. यावरून ते सुरेश धस यांच्या वाढलेल्या मराठा ताकदीलाही कमी करू शकतात आणि पंकजा मुंडे आज त्यांच्यासोबत असल्या तरी दोघांमध्ये संघर्ष तर आहेच. आणि सध्या या लढाईत पंकजा मुंडेंकडे मंत्रिपद आहे, त्यांच्यासमोर उभं राहायचं असेल तर धनंजय मुंडेंना जनशक्तीची आवश्यकता आहे, जी जरांगेंना शिव्या देऊन ओबीसींच्या रूपात उभी केली जाऊ शकते. आणि या शक्तीचा उपयोग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत योग्य प्रकारे केला तर पक्षाला फायदाही पोहोचेल आणि Dhananjay Munde यांची ताकदही पक्षात वाढेल, ज्याने कदाचित धनंजय मुंडेंचा सरकारमध्ये पुनरागमनही होऊ शकतं. मस्साजोगचं सर्व काही प्रकरण पाहिल्यानंतर मला तरी वाटतं की असं कधीच होऊ नये, पण राजकारण कधी काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. याचं उत्तम उदाहरण अजित पवारांना बी जे पीने सोबत घेणं हेच आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.